नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna शहर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत मोठ्या प्रमाणात त्रुटी आणि गोंधळ उघड झालाय. यावर तातडीने लक्ष देत जिल्हाधिकारी तथा आयुक्त अशिमा मित्तल यांनी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात आढावा बैठक घेऊन महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. नागरिकांनी पुढाकार घेऊन आपल्या प्रभागात येणाऱ्या तपासणी पथकांना आक्षेप नोंदवण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय.
जालना शहर महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रशासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत अनेक त्रुटी आणि तफावत, गोंधळाचे प्रकार दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल यांनी काल सायंकाळी महापालिकेच्या मुख्य सभागृहात तातडीची आढावा बैठक आयोजित केली होती. बैठकीदरम्यान त्यांनी सांगितले की महापालिकेकडून अपलोड करण्यात आलेल्या मतदार यादीवर नागरिकांनी केलेल्या आक्षेपाची सखोल पडताळणी करण्यासाठी विशेष पथके तयार करण्यात आली आहे. ही पथके सर्व प्रभागांमध्ये जाऊन नागरिकांनी केलेल्या तक्रारीची पाहणी करतील. यासंबंधी सर्व नागरिकांना जाहीर सूचना देखील देण्यात आल्या आहे. आपल्या प्रभागात जेव्हा महापालिकेचे पथक येईल तेव्हा त्यांना भेटून आपले आक्षेप आणि अडचणी स्पष्टपणे नोंदवा. शनिवार आणि रविवार या 2 दिवसात आलेल्या आक्षेपांचे व्हेरिफिकेशन करून दुरुस्ती प्रक्रिया गतिमान करण्यात येणार आहे, आयुक्त आशिमा मित्तल यांनी स्पष्ट केलं. योग्य मतदार यादी ही निवडणुकीचा पाया असून तिची दुरुस्ती अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे. आयोजित या आढावा बैठकीप्रसंगी जिल्हाधिकारी तथा आयुक्त अशिमा मित्तल, SDM Ramdas Daund, तहसीलदार छाया पवार, अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, अर्पणा जाधव, अभियंता सय्यद सौद, कोमल गावंडे, मालमत्ता अधीक्षक राहुल देशमुख, अनुराधा नांगोरी आदींची उपस्थिती होती.
त्याच्या संदर्भात आपण आढावा बैठक घेतली, काय सूचना काय केल्या?
महानगरपालिकाचे जे मतदार यादी आहे ते अपलोड केली होती, त्याच्यावरती जे आक्षेप आलेले आहे त्याची तपासणीसाठी उद्या आमचे पथक सगळे वॉर्ड्समध्ये जाणार आहे. तर मी सगळे नागरिकांना आवाहन करू इच्छिते की जे आमचे पथक येत आहे आपल्याकडे त्यांना भेटा आणि आपले जे काही आक्षेप आहे ते त्यांना कळवा. ते त्याचे व्हेरिफिकेशन करून परवापर्यंत ते आम्ही फायनल करत आहोत यादी. तर आपल्याकडे उद्या म्हणजे शनिवार आणि रविवार दोनच दिवस आहे, म्हणून उद्या तुम्ही जे पथक आहे त्यांना भेटा आणि तुमचे जे आक्षेप आहेत त्यांना कळवा. आपल्याला यादी दुरुस्त करणे फार गरजेचे आहे. तर याच्यामध्ये मी सगळे नागरिकांना विनंती करते की आपलं सहकार्य आम्हाला द्यावं. धन्यवाद.
धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांच्या विरोधात बातमी प्रसारित केल्यानंतर पत्रकारांबद्दल समाज माध्यमावर आक्षेपार्ह टिप्पणी करण्यात आली होती. त्यानंतर पत्रकारांनी संतप्त भूमिका घेत अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांची भेट घेत दीपक बोराडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
5 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पत्रकार बांधव आणि इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांची भेट घेऊन एक निवेदन सादर केले आहे. 2 दिवसापूर्वी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांची एक बातमी काही पत्रकारांनी प्रसारित केली होती. या बातमीमध्ये कृष्णा गायके नामक या तरुणाने प्रसार माध्यमाला प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी म्हटलं होतं की ते स्वतःला स्वयंघोषित धनगर समाजाचे नेते म्हणून घेतात. शिवाय दीपक बोराडे यांच्या विरोधात अनेक खुलासे देखील केले होते. ही बातमी प्रसारित झाल्यानंतर दीपक बोराडे यांनी सूडबुद्धीने शिवीगाळ करत धमकावले असल्याची तक्रार आता पत्रकारांनी केली आहे. तसेच त्यांनी फेसबुकवर पोस्ट टाकत राज्यातील तमाम पत्रकारांचा अपमान केला. त्यामुळे दीपक बोराडे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षक आणि जालना सायबर पोलिसांना निवेदन सादर केले. या प्रसंगी जालन्यातील शहरातील शेकडोच्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते.
दादा, आज एक निवेदन दिलं आहे, काय माहिती?
पत्रकारांसंदर्भात सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी सोशल मीडियावर पत्रकारांबद्दल अपशब्द वापरले आणि एक पोस्ट टाकली होती. शिवीगाळ करणारी आणि धमकी देणारी ती पोस्ट होती. तर त्यांनी अशा पद्धतीच्या पोस्ट करणं खरं पाहायला गेलं तर योग्य नाही आहे. तर त्यांनी ती जी पोस्ट केली ती सांगण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे आम्ही या घटनेचा सगळ्या पत्रकार बांधवांनी निषेध केला. या संदर्भात SP साहेबांना सायबर पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाण्याला या संदर्भात निवेदन दिलं. संबंधित जो कोणी असेल व्यक्ती ज्यांनी ती पोस्ट केली का त्याच्यावर नाव दीपक बोराडे, पण जो कोणी तो व्यक्ती असेल त्या नावाने ज्यांनी ती पोस्ट केली त्याचा तपास करून लवकरात लवकर संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. माझं नाव दीपक शेळके, जिल्हाध्यक्ष, प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, जालना.
दादा, आज काही निवेदन दिलं आहे कदीम जालना पोलीस स्टेशन येथे, काय माहिती?
आज सोशल मीडियावरती एक दीपक बोराडे समर्थक या फेसबुक पेजवरून एक आक्षेपार्ह पोस्ट कमेंट करण्यात आलेली आहे पत्रकारांच्या संदर्भात. खरं तर सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना यांच्याकडून ती अपेक्षा नाही आहे, कारण पत्रकारच त्यांच्या बाजू मांडत असतो आणि पत्रकारांना प्रत्येकाची बाजू मांडणं त्याचं कर्तव्य आहे.
कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हा ज्याचा त्याचा भाग असतो आणि तपास अंती त्याचा भाग असतो. परंतु पत्रकाराने जर एखाद्याची बाजू मांडली तर दुसऱ्याने त्याच्यावरती रोष व्यक्त करणं चुकीचं वाटतंय. त्यांनी त्याची बाजू मांडावी, ती पत्रकार त्या पद्धतीनं प्रेझेंट करतील, परंतु कायदेशीर बाबी ज्या आहेत त्याचं उल्लंघन करून त्या पेजवरून पत्रकारांची एक बदनामी केलेली आहे, हे निषेधार्थ आहे. त्यामुळे त्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण काम करत असताना सत्य आणि असत्य हे तुम्ही तुमचं ठरवा, परंतु पत्रकारांना त्यामध्ये बळीचा बकरा करू नका. कारण तुमची बाजू आणि त्यांची बाजू दोन्ही बाजू मांडणं हे पत्रकारांचं कर्तव्य आहे आणि त्याला कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे घडलेली घटना ही निषेधार्थ आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो. माझं नाव अच्युत मोरे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष.
इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनच्या वतीने येत्या 5 तारखेला SP साहेबाला एक निवेदन देण्यात आले आहे की दीपक बोराडे यांनी फेसबुक अकाउंटला त्यांच्या एक पोस्ट टाकली होती, त्याच्यावर पत्रकार अपशब्द अपमानास्पद वागणूक त्यांनी दिली आहे. सर्वप्रथम मी संघटनेच्या वतीने दीपक बोराडे यांचा जाहीर निषेध करतो.
जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने 5 डिसेंबर रोजी शहरात स्वच्छता, श्रमदान आणि अतिक्रमण निष्कासनाची संयुक्त मोहीम राबवण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तथा आयुक्त आणि प्रशासक अशिमा मित्तल यांच्या उपस्थितीत ही व्यापक मोहीम यशस्वीरित्या पार पडली आहे.
Kanhaiya Nagar, T point, Hanuman Ghat, Jawahar Bagh, Lalbaug आणि खाळसरी या भागांमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रमदान करून परिसर स्वच्छ केला. चंदनझिरा विभागातील एकता चौक ते सुंदरनगर या मुख्य मार्गावर नागरिकांच्या सोयीसाठी रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. या मोहिमेत रस्त्यावर असलेल्या 50 दुकानांचे अतिक्रमण निष्कासित करण्यात आले. मोठ्या इमारतीच्या अतिक्रमणधारकांकडून हमीपत्र घेण्यात येऊन त्यांना त्यांच्या स्तरावर अतिक्रमण काढून घेण्यासाठी ठराविक मुदत देण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळून वाहतुकीस अडथळा निर्माण केल्याबद्दल शिंदे बाल रुग्णालय आणि शेख कलीम शेख नदीम यांच्यावर प्रत्येकी 5,000 रुपये प्रमाणे दंड देखील आकारण्यात आला आहे. या मोहिमेप्रसंगी जिल्हाधिकारी तथा आयुक्त असीमा मित्तल यांनी शहरातील नागरिकांना कचरा जाळणे पूर्णपणे थांबवावे असे आवाहन देखील केले. त्या म्हणाल्या की सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणासाठी कचरा जाळणे अत्यंत हानिकारक आहे. शहरात कुठेही कचरा जळताना आढळून आल्यास संबंधितावर कायदेशीर कारवाई देखील करण्यात येईल. तसेच नागरिकांनी या अशा घटना मनपाच्या निदर्शनास आणून दिल्यास योग्य ती कारवाई देखील केल्या जाईल. या मोहिमेत आयुक्त तथा प्रशासक अशिमा मित्तल, अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराप, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त अर्पणा जाधव, केशव कानपुडे, राहुल देशमुख यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि सर्व स्वच्छता निरीक्षक, सफाई कर्मचारी उपस्थित होते.
ड्राईव्ह घेणं चालू आहे. दर शुक्रवारी ड्राईव्ह घेतला जातो स्वच्छतेचा. आज कन्हैयानगर परिसरामध्ये ड्राईव्ह घेण्यात आला, काय सांगाल?
महानगरपालिकेच्या माननीय आयुक्त मित्तल मॅडम जे आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आहेत, यांच्या सूचनेप्रमाणे आणि आदेशाप्रमाणे आपण दर शुक्रवारी शहरातला एक भाग आपण त्याला निवडतो आणि त्या भागातली आपण नागरिकांसोबत स्वच्छता करून घेतो. तर आज आपण कन्हैया नगर, हनुमान घाट, जवाहरबाग आणि आसपासचा परिसर तिथली स्वच्छता केलेली आहे. या स्वच्छतेदरम्यान जे आपले कचरा होता तो उचलण्यात आलेला आहे. त्या दरम्यान ज्या दुकानांमध्ये प्लॅस्टिक सापडलेलं आहे त्यांना दंडात्मक कारवाई केलेली आहे. तसेच ज्या नागरिकांनी किंवा दुकानदार किंवा बाकी काही हे असेल, दवाखाने असेल, त्यांनी बाहेर जो कचरा जाळण्याचा प्रकार केलेला आहे तर त्याला सुद्धा आपण 5,000 रुपये दंड केलेला आहे. अशा 3 केसेस समोर आलेले आहेत. आणि त्यानंतर रस्त्यावरती बेवारसपणे वाहनं सोडतात, म्हणजे जिथे नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ आहे त्यावरती लोक गाड्या वगैरे लावतात आणि त्या वर्षानुवर्ष तिथे पडलेल्या आहेत, तर त्या देखील आपण नागरिकांना उचलण्याचं आवाहन करत आहोत आणि अशा एका वाहनाला आपण आज दंड लावला.
जालना शहरातील अफरीन अशफाक कुरेशी याच्यावर वक्फ बोर्डाची जागा हडप केल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे आरोप बिनबुडाचे असून अशा पद्धतीने समाजात बदनामी करणाऱ्या विरोधात आता अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार असल्याची माहिती त्यांचे वकील ॲडव्होकेट अकबर शेख यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
जालना शहरातील दर्गा हजरत जैनुल्ला शहा येथील उपाध्यक्ष परवेज आलम जियाउद्दीन यांनी मंगळ बाजार येथील जागा प्रकरणात अफरीन अशफाक कुरेशी यांच्यावर जागा हडपल्याचा आरोप केला होता. या प्रकरणात प्रसिद्धी माध्यमात बातम्या आल्यानंतर ॲडव्होकेट अकबर शेख यांनी आज पत्रकार परिषद घेऊन अफरीन अशफाक कुरेशी यांच्या वतीने खुलासा केला. या प्रकरणात उल्लेख केलेली मिळकत ही खाजगी असून ती जागा वक्फ बोर्डाची नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधात बदनामी केल्याप्रकरणी अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्याचा इशारा देखील यावेळी ॲडव्होकेट अकबर शेख यांनी दिला. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट अकबर शेख, खालेद कुरेशी, नासेर पटेल, अशफाक पटेल आदींची उपस्थिती होती.
सर, आज पत्रकार परिषद घेतली तुम्ही तुमच्या आशेला अफरीन कुरेशी याच्या संदर्भात काय खुलासा केला आहे?
खुलासा हे आहे की परवेज आलम ज्या व्यक्तीने यापूर्वी बाईटद्वारे हे कळवण्यात आहे की ही मिळकत जी आहे वक्फ प्रॉपर्टी आहे, परंतु वक्फ प्रॉपर्टी असल्याबद्दलचा कोणताही पुरावा परवेज आलमकडे नाही. तसेच परवेज आलम यांनी न्यायालयात दाद मागितली आहे. जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत अशा भडकाऊ बाईट नाही किंवा लोकांवर दबाव आणण्यासाठी किंवा प्रशासनावर दबाव आणण्यासाठी ती बाईट देण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती त्यांना माहीत असताना देखील त्यांनी जाणून बुजून हेतू पुरस्कार हे सगळं बाईट आपल्याकडे दिलेलं आहे. याची शहानिशा करण्यासाठी आम्ही तुम्हाला आफरीन अशफाक कुरेशी हे सर्व कागदपत्रे आपल्याला देत आहे. आपण याचा अभ्यास करावा, कारण की याच्यात कळण की न्यायालयाने मंगळ बाजार जी आहे ती 1971ला वक्फ प्रॉपर्टी नसल्याचे जाहीर केलेलं आहे. या न्यायालयाच्या निर्णयानुसार अद्याप पावे कोणी म्हणजे मुजावर असो, खुद्दाम कमिटी असो किंवा परवेज आलमसारखे कोणी पदसिद्ध तथाकथित पदसिद्ध अधिकारी संबोधण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांनी पाहायला पाहिजे, त्यांच्याकडे ते कॉपी मिळेल. आणि वस्तुस्थिती अशी आहे की वक्फ बोर्ड हा या सर्व मिळकतीचा निगराणीकार आहे. ते केअरटेकर असल्यास देखील त्यांनी परवेज आलमला वक्फ मिळकत केवढी आहे याच्याबद्दल पण पत्रव्यवहार केलेला आहे. ते पत्रव्यवहार आपल्याकडे दिलेले आहे मी की त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे 4491 जी आहे ती फक्त 25.2 चौरस मीटर असल्याचे सांगितले. ही बाब ते आत्ताची आहे, 2025 आहे, 6/11/2025. ते पत्र त्यांच्याकडे असेल, पण ह्या सर्व बाबी त्यांनी आपल्याकडून लपवलेल्या आहेत. त्यामुळं हा जाहीर खुलासा करणे अनिवार्य झालेला आहे. कारण एक पडदानशीन म्हणजे एक स्त्री जी आहे मुस्लिम कायद्यानं पडदानशीन असल्यामुळं ती बाहेर येऊन आपल्याला सांगू शकते. त्यामुळं तिनं मला जो अधिकार दिला, तिची जे बाजू आहे ती कायदेशीर बाजू मांडण्यासाठी मी आपल्याला ही बाईट दिली.
काय कायदेशीर इशारा देणार तुम्ही यापुढे सुरू आहे?
यापुढं ह्या लोकांविरुद्ध आम्ही डिफेमेशन म्हणजे बदनामीचा जो दावा आहे तो करणार आहे, मानहानीचा, बदनामीचा 1.5 कोटीचा करणार आहे.
नाव सांगा.
मी ॲडव्होकेट अकबर शेख.
भारताचे संविधान शिल्पकार, मानवतेचे तारणहार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी लाखो भीमसैनिक मुंबईतील चैत्यभूमीचे दर्शन घेण्यासाठी निघतात. या भाविकांच्या सेवेसाठी जालना शहरात उभा राहिलेला भीम प्रेमाचा महाप्रसाद आणि उबदार चादर दान हा उपक्रम सामाजिक बांधिलकीची जिवंत परंपरा जपणारा ठरला आहे.
मुंबईच्या दादर चौपाटी येथील चैत्यभूमीवर महापरिनिर्वाण दिन दर्शनासाठी जाणाऱ्या अबाल वृद्ध भीमसैनिकांची जालना रेल्वे स्थानकात मोठी गर्दी बघायला मिळाली. त्यांच्या सेवेसाठी जालना रेल्वे स्थानक परिसरात छोटे छोटे स्टॉल उभारत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि सामाजिक संस्थांनी अन्नदानाचा वसा हाती घेतला. पुरी भाजी, खिचडी, पुलाव यासारख्या गरमागरम खानपानाने भाविकांची पोटपूजा होत असून भीमसैनिकांना उपाशी जाता कामा नये हाच या उपक्रमाचा भाव दिसतो. यासोबतच अंजनी आई फाउंडेशन तर्फे रात्रीच्या थंडीपासून संरक्षण मिळावे म्हणून भीमप्रेमींना उबदार चादरीचं देखील वाटप करण्यात आलं. रेल्वेच्या दीर्घ प्रवासात कोणत्याही भाविकाला त्रास होऊ नये यासाठी स्वयंसेवकांनी स्टेशन परिसरात विशेष व्यवस्था केल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा स्तुत्य असा उपक्रम अत्यंत प्रभावी ठरला. अनेक सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्याद्वारे सातत्याने राबवला जातोय. भीमसैनिकांची सेवा म्हणजे आमच्यासाठी पुण्यकार्य अशा भावना यावेळी व्यक्त करत अनेकांनी या श्रमदान आणि अन्नदानात सहभाग नोंदवला. यावेळी जालना रेल्वे स्टेशन परिसरात आयोजित या उबदार चादर अर्थात ब्लँकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा ज्योती अडेकर, संस्थेच्या सहसचिव विद्या जाधव, संस्थेचे सचिव MD Sarode, पत्रकार अच्युत मोरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
कल्पना आहे, आता ब्लँकेट वगैरे वाटप केले, काय सांगा?
सर, दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यभरातून भीमसैनिकांचा जो सागर आहे अलोट असा उसळत असतो दरवर्षी, आणि यावर्षी देखील जालना जिल्ह्यातून अनेक भीमसैनिक हे थंडीची पर्वा न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जात आहेत. तर यानिमित्त अंजनेय फाउंडेशनच्या तर्फे जे भीमसैनिक आहेत, थंडीची लाट आहे आणि त्यांना कुठेतरी थंडीचा सामना करावा लागू नये म्हणून मायेची ऊब त्यांना मिळावी करिता दरवर्षी सालाबादाप्रमाणे अंजनेय फाउंडेशनने यावर्षी देखील चादर वाटप करून आणि भीमसैनिकांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी थोडासा दिलासा दिला आहे. सर,
काय नाव सर आपलं?
मनोहर सरोदे.
भूमीवर लाखो अनुयायी भीमसैनिक जात आहेत, त्यांना आपण काय अल्पआहारचा उपलब्ध करून दिलं, काय याच्या मागची संकल्पना आहे?
याच्या मागची संकल्पना म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दरवर्षीप्रमाणे मी महामानव परिवार दिनानिमित्त जे समजा आपले अनुयायी चैत्यभूमी ते जात असतात त्यांना आम्ही इथून अल्पाहार समजा पुरी भाजी असेल, खिचडी असेल, आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं स्वर्गीय राजूदादा जगताप व तसेच गजानन भवतूर मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही त्यांना पाणी बॉटल असेल अशा सगळ्या काही गोष्टी असेल आम्ही पुरवत असतो.
मागील 15 वर्षापासून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीला जाणारे जे अनुयायी आहे, भीम अनुयायी, त्यांना थंडीपासून बचाव मिळावं आणि एक मायेची ऊब मिळावं याकरिता आम्ही मागील 15 वर्षापासून सतत एक चादरी वाटपचा हा कार्यक्रम घेत असतो.
संत ज्ञानेश्वरांनी आपल्या पसायदानातून प्राणीमात्रांच्या कल्याणाची प्रार्थना केली, परंतु आज आपण नद्यांचे प्रदूषण करून या तत्वाच्या अगदी विरोधात वागत आहोत. जालना शहरातील कुंडलिका आणि सीना नद्यांची गटारगंगेत झालेली अवस्था ही त्याचेच द्योतक आहे. या नद्यांमध्ये प्रदूषण वाढत असताना प्रशासकीय अनास्था पाहता लवकरच जालन्याची अवस्था दिल्लीसारखी होईल, जिथे नागरिकांना शुद्ध हवा आणि पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय, असा गंभीर इशारा जालना जिल्हा नोटरी असोसिएशनचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट महेश एस धन्नावत यांनी दिला आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जोजारी नदीच्या प्रदूषणावरून राजस्थान सरकारवर ताशेरे ओढले असून 2 दशलक्ष लोकांचे जीवन धोक्यात असल्याचं म्हटलंय. ही घटना आपल्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. जालना जिल्ह्यातील नद्यांची स्थिती ही यापेक्षा वेगळी नाही. औद्योगिक वसाहतीमधून सोडले जाणारे रासायनिक मिश्रित सांडपाणी आणि शहरातील मैला पाणी, प्लास्टिकचा कचरा थेट नदीमध्ये सोडला जातोय. यामुळे नद्यांचे पाणी हे विषारी बनले असून केवळ मानवी आरोग्यालाच नव्हे तर शेती आणि पर्यावरणाचीही अपरित हानी होत असल्याचे ॲडव्होकेट महेश धन्नवत यांनी म्हटलंय. आपल्या जीवनदायी असलेल्या नद्यांना वाचवणे हे केवळ प्रशासकीय कर्तव्य नसून आपले नैतिक आणि सामाजिक उत्तरदायित्व असल्याचं ॲडव्होकेट महेश धन्नवत यांनी म्हटलंय.
कोरोनाच्या विषया संदर्भात काही वक्तव्य केलं, काय सांगा?
आपण जर बघितलं तर आज आपल्या दिल्लीची जी राजधानी आहे तिथे काय परिस्थिती चालली आहे, आपण तिथे फिरू शकत नाही, बोलू शकत नाही. कारण आता सुप्रीम कोर्टच्या हिअरिंगमध्ये जज साहेबांनी सुद्धा सांगितलं की ज्येष्ठ वकिलांनी न्यायालयात येऊ नये, घरूनच ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती दिल्लीची झालेली आहे. तिथून बोध घेणे आपल्याला गरजेचं आहे. जालन्याची परिस्थिती काही वेगळी नाही. इथे सुद्धा प्लास्टिक पोल्युशन, इतर पोल्युशन जर बघितलं त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर लवकरच जर आपण वेळेत नियोजन केलं नाही तर जालना दिल्ली होईल आणि इथं जगणं कठीण होईल. आत्ताचं जर आपण बघितलं तर जालन्यात MIDC area आहे, परत प्लास्टिक इंडस्ट्रीज आहे, या सर्वचं जे काही कचरा आहे, पोल्युटर पे, या सर्वावर नियंत्रण असणे गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला भविष्यात अडचण निर्माण होणार आहे. आज कुंडलिका सीना नदी आहे, त्याचं संरक्षण करणं गरजेचं आहे. आज आपण त्या पाणीत लोक प्लास्टिक वगैरे टाकत आहे. त्यासाठी मी आवाहन केलेलं आहे की लवकरच आपण यावर निर्णय घ्यावा. मी तर हे म्हणेल की आता आपलं जे गणपती सण उत्सव येतात त्यामध्ये सुद्धा मूर्तीची जी हाईट आहे ती कमी असणं गरजेचं आहे, जेणेकरून विसर्जन करताना त्रास होत नाही आणि देवाचं जे काही स्वरूप आहे तो बलशाली, प्रभावी आहे, तो निरंकार आहे, म्हणजे त्याला जे आकार घ्यायचा तो घेऊ शकतो. त्यामुळे आपण मूर्ती लहानी बसवली तर त्याची कीर्ती महान आहे. त्यामुळे भविष्यात यासाठी सुद्धा शासनाने आतापासून नियोजन करणं गरजेचं आहे, असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.